या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Shri Maruti देवस्थान, राजेंद्र चौक, सोलापूर येथे सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी श्री गायत्री वैदिक पुरोहित संघम अर्थव्ययाने श्री गायत्रीदेवी नवरात्रोत्सव निमित्त चैत्र शुक्ल नवमी रामनवमी निमित्त रविवारी सामूहिक उपनयन संस्कार वडकलग्न मुंज संपन्न झालं. या प्रसंगी उपनयन संस्कारमध्ये तीनशेच्या अधिक सहभाग झाले आहेत. हा कार्यक्रम सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत करण्यात आला. या प्रसंगी अनेक पुरोहित उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केले. याविषयी अधिक माहिती प्रसिद्ध प्रमुख चंद्रशेखर सरगम यांनी दिली. या प्रसंगी अध्यक्ष देविदास कुरापाटी, सचिव अरविंद अकेन, खजिनदार मोहन जोरीगल, आनंद तुम्मा, रमेश गाजुल आदींनी परिश्रम घेतले.
श्री गायत्री वैदिक पुरोहित संघातर्फे चैत्र मास प्रतिपदापासून ते नवमीपर्यंत गायत्री महोत्सव होत असतो. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही आमचे आत्ता एकविसावं वर्ष आहे. प्रतिवर्षी आम्ही सातशे ते पाचशे अशा सर्वांचे उपनयन संस्कार करतात. कारण का आमच्या संस्थाचे पुरोहित वृंद एकशे आठ लोक आहेत. प्रत्येकाचे एकाच्या साईडने असं बघितलं, प्रत्येकाने पाच सहा जण करतात. असे असे एकूण टोटल आता याच विधीचे काय होतो आज कमीत कमी तीनशे लोकांचे झालेले आहे. त्यापिता कसं काही लोकांचे संसारात अडचणी येतात, काही लग्नाचे विधी येतात, असे काय करू नये म्हणून आम्ही सामाजिक व शारीरिक म्हणून असा आम्ही हा एक विधी उपक्रम चालू केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आम्हाला सर्वांचे सहकार्य लाभत आहे. सर्व आम्हाला दाता लोक आहेत, बाकीचे काय आम्हाला कमी जास्त असेल तर सर्व भक्तजन आम्हाला मिळून आम्हाला सहकार्य करतात. या हिशोबाने आमचं दरवर्षी चालूच आहे. परत पुढच्या वर्षी आम्ही असंच करणार आहे. कारण का आता सध्याच्या जमान्यात लग्न होतं, लग्न टिकत नाही, कशानं टिकत नाही, काही टिकत नाही. काही लोकांच्या समस्या असतो की म्हणजे पैसे खर्च करायचे नसतील, त्यामुळं आम्ही सार्वजनिक विधीने आम्ही हा सर्व कार्य करावे असे सर्वांचे आमचे पुरोहित लोकांचे संकल्प आहे, असे सर्वांना नम्र विनंती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.